आपण ज्या मुगाच्या शेंगा तोडून ठेवलेल्या होत्या सगळ्या, तर त्या उन्हात वाळवून ठेवल्या होत्या आपण, चांगल्या कडकडीत उन्हात 2 दिवस वाळवून ही करून ठेवलेल्या होत्या. तर आज आहे ना चांगल्या सकाळपासूनच अशा पसरून घातल्या तळवटावर आणि आता दुपारी ना थोडंसं चांगलं ऊन पडलं होतं तर बडवून काढल्या आणि त्याच्यामधून आपल्याला 5 पायल्या चांगले हिरवेगार असे मूग झालेले तर. आणि एकदा बडवून आहे ना ह्याच्यातले सगळे मूग काढून घेतलेले तर, कारण चांगलं थोडंसं त्याच्यावर मार बसाना गेला, थोडे कुठं कडीची ह्याची शेंग राहिलेली ना बरीचशी जी पिवळी पडलेली होती ना ती थोडीशी सादळल्यासारखी आहे, तर ती त्याच्यामध्ये अजून मूग तशीच येतं. तर डबल हे पसरून घेतलेले आहे आणि चांगलं एकदा ऊन लागल्यानंतर अजून डबल ह्याला बडवून घेतलेलं आहे आपण.
पहिले ना असल्या मुगाच्या शेंगा उडीद असले का नाही की रोड मुद्दाम जिकडून रिक्षा जातात का तिकडून असे दगड ठेवायचे, कारण रिक्षा तिकडून जाऊ नये त्याच्याहून जावा म्हणून असं. आणि नाही झालं की मग 2 काट्या घ्यायच्या घ्यायला लावायच्या आता बरं का, असं भरायचे लांब लांब, तिकडून एक जण इकडून एक जण.
थोडे ना हे बारके दंडुक्यांनी पण थोडंसं चांगलं ह्याच्यावर ठोके टाकून घेतलेले तर सगळ्या शेंगा ह्यातल्या आपल्या बडवून झालेल्या आहेत आणि सगळे मुगा ह्यातले काढून झालेले आहेत आपले चांगले आता. आणि हे ना ह्याचं जे शेंगाचे टरफल आहे ना शेळ्यांसाठी खायला चांगले, शेळ्याला ह्याला खात्यात. तर हे आपण ठिक्यामध्ये भरून ठेवणार आहोत. शेळ्याला थोडं एक सकाळी सकाळी थोडी एक पाटी पाटी जरी ठेवलं ना तरी पण शेळ्या चांगल्या याला खात्यात. तर ह्याच्यातले पण सगळे आता हे मूग काढून झालेले आहेत आणि आता हे काड जे आहे ना, हे शेंगाचं टरफल जे आहे ना ते आता शेळ्यांना आपण भरून ठेवू.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आपण आहे ना 2 गाई आणि एक म्हैस घेतलेली आणि असं पण आपलं दूध थोडं कमी झालं होतं. आपल्या गाई 3 गाभणी होता, एक सोडूनच दिलेली 2 महिन्यात, आता ती पण 2 महिने लागेल तिला, ती पण वेळेला. आणि आता हे जे घेतलेले आहेत ह्या 15 दिवसाच्या लांबणीच्या 15 दिवसात आपल्या वेत्याने ह्या पण. आणि दूध आपलं कमी झालं होतं थोडं, तर असं सवय लागलेली 60-70 60-70 लिटर रोजचं दूध आपलं, तर अशात कमी झालं होतं आपलं 35-40 35-40 30 असं दूध चालत होतं, त्याच्यामुळं घेतलेलं आहेत. आणि ह्यातल्या ज्या आहेत ना थोड्या आपल्या 15 लिटरच्या आहेत, 15-15 लिटरच्या, त्या आपण जवळ आल्यानंतर विकणार आहोत. आणि हे आहेत ना ह्यांचे बांधी करून आणलेली 20 लिटरच्या पुढं 22-22 लिटर दूध देताल म्हणून. तर ह्या गाई आहेत ना आपण 75-75 हजार रुपयाला घेतलेल्या आहेत, 1.5 लाखात 2. तर बघा ह्या अशा आहेत, अशा गाई आहेत आपल्या. ह्याला 15 दिवस लागेल, 15 3 आठवडे. आणि ह्याला आता सगळा गोटा धुवून काढलेला आहे आपण, गायांना पण धुवून काढलेला आहे, गोटा पण धुवून काढलेला आहे. तर आणि म्हैस आहे ना, म्हैस पण आपली बघा ही म्हैस आहे. आणि म्हैस आपण घेतलेली 47,000ला, म्हणजे 1,97,000ला आपण तिन्ही घेतलेल्या आहेत. आणि तिच्या खाली आहे ना ही अशी वगार आहे एक लहानी, हिची ही 8-10 दिवस 10 दिवस झाला असेल वेलेली ही म्हैस आहे ना आपली, ते 10 दिवस झालेला असेल वेलेली. आणि असं वाटत की दूध देईन का नाही, दूध देईन का नाही, म्हणजे नवीन जागेवर थोडंसं म्हशी जात आहे ना, जरा येड्यावानी करते. पण दूध तिने दिलं, चांगलं दूध दिलं. आणि एक टाईम मी काढलं आणि एक टाईम माझ्या मुलांनी काढलं, कारण दोघांची पण सवय असावं. एक जणाच्या हातावर आली ना म्हैस तर कुठं बाहेर ह्याला जायचं म्हणलं ना तर खरंच खूप अडचणी येते आता. त्यासाठी दोघांची पण सवय लावण्यासाठी आपण दोघांनी पण धार काढायची सवय लावलेली तिला, म्हशीला. एक टाईम त्यांनी एक टाईम मी असं दूध काढतो, त्यामुळं तिला पण सवय राहील दोघांची पण. आणि एक जण नसल असेल घरी तरी पण अडचण येत नाही. तर आपण तिन्ही आहेत ना, तर 1,97,000ला तिन्ही आपण हे घेतलेले आहेत. ह्या मुगाचं काम खरंच ना मला मुग म्हणजे पेरायला हेच वाटत नाही, पण ती कशी सवय लागलेली घरचं घरचं म्हणून म्हणून पेरण्यात आलं. मी सहज मैत्रिणीला विचारलं माझ्या की बाई मुगाचं बी आहे का तुझ्याकडं म्हणून, तर ती म्हणली तिने पाठवूनच दिलं घरी, डायरेक्ट पाठवून दिलं आपल्याला, त्याच्यामुळे हे पेरण्यात आलं. पण खरंच ना इतकं ह्याला नको नको होतं आणि एक तर एकदाच तोडायला येत नाही. ह्याला एक सुरुवातीला शेंगा आलेल्या तोडून घ्यावं लागतात, परत ते ज्या हिरव्या शेंगा येतात त्या वाळल्यानंतर डबल त्याला उपटून काढायचं, त्याच्यामुळं नको नकोच वाटतं. आणि लय झालं 5 किलो डाळ असेल तर वर्षभर होऊन जातं, पण ते घरची सवय लागलेली पहिल्यापासून, त्याच्यामुळे ते पेरण्यात येतं. आणि बघा एक तर आपण शेंगा तोडून घेतलेल्या आहेत, तोडून त्या बडवून हे करून काढलेल्या आहेत. आपल्याला एक 5 पायल्या मूग निघलेले असते त्याच्यातून, ह्याच्यातून अजून 2-3 पायल्या तरी आपल्याला निघणार येतं. पण आता हे सगळं उपटून काढायचं, हे करायचं, एवढ्या ह्याच्यामध्ये ना दुसरं जास्त काही झालं असतं, पण ही घरची सवय लागलेली त्याच्यामुळे हे पेरण्यात येतं आपल्याला. आणि आता हे काड पण थोडंसं पुरवून पुरवून गाया पण आपल्या खात्यात, त्याच्यामुळं हे 2-3 दिवस तोडायला लावलेले, नाही तर हे काय एक दिवसात पण उपटून आपलं सगळं निघलं असतं. तर आज आणि उद्याच्याला हे होऊन जाणार आहे आपलं सगळं. तर बघू हे झाल्यानंतर आहे ना मग ह्याच्यामध्ये काहीतरी गायांचं खाद्याचंच आपल्याला करायचं आहे काढून घेतल्यानंतर. आणि हे पावसाने भिजलेलं नाही त्याच्यामुळे हे सगळं गायांच्या खाण्यात येते ह्या मुगाचं काड. आणि ही शेंग बघा उन्हाने नुसतं असं जर का धरली ना थोडंसं थोडंसं जोरात जर का वळली ना तरी पण त्याचं लगेचच फुटतात. आणि हे बघा असे मूग लगेचच असे पसरते ते शेंगा उन्हाने झाडाला सुद्धा अशा फुटतात आणि सगळ्या हे होऊन अगोदरच्या जे सुरुवातीच्या तोडलेल्या होत्या शेंगा ते बडवून हे करून आपण मूग तयार केलेले इथं, तर ते आपल्याला 5 पायल्या त्याच्यातून पण मूग झालेले इथं. आणि आता ह्याच्यातून काय होतील ते. आणि आता दुपारच्या 2 वाजलेले, आता भयंकर ऊन पडले, तर थोड्याचं तोडायचं जरा बंद केलेलं आहे, कारण शेंगा फुटत्यात ह्या उन्हाने म्हणून थोडं सावलीला बसलेले. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.